वळूयात पुढच्या अपडेटकडे. Mahavikas Aaghadi मधल्या वादावरून Nitesh Rane यांनी जोरदार टोला लगावलाय. ठाकरे गट आणि शरद पवार यांना Congress पक्ष नकोच आहे हे यावरून स्पष्ट होतंय असं Nitesh Rane म्हणाले.
आज आलेली उबाठाची यादी ह्याच्यावरती शिक्कामोर्तबच करतं की उबाठाला आणि शरद पवार गटाला Congress ला बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे. मुंबईतल्या 6 मधल्या 4 जागा अगर उबाठाच लढवत असेल तर Congress च्या हाती काय लागणार? बाबाजी का ठुल्लू. जो उद्धव ठाकरे स्वतःच्या रक्ताच्या भावाचा झाला नाही, जो आपल्या वडिलांचा झाला नाही, जो संजय राजाराम राऊत स्वतःच्या घरच्या वाल्यांचा झाला नाही, तर हे बंटी बबली तुमचे कसे होणार?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.